नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आज आम्ही या ठिकाणी सिंहगड रोड पोलीस स्टेशनला आलोय. त्याला कारण एकच आहे की हे शेतकरी जे सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातले आहेत, त्यांचा एक लढा आम्ही पुढे घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी आलो. त्यांच्या जवळपास 21 म्हशी, मागच्या 11 म्हशी आणि 10 रेडकू काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी काही दिवसापूर्वी ती पकडलेले आणि एका गोशाळेत नेलतं. आता त्यांच्याकडनं पुढं किस्सा काय घडला, कसा घडला, जरा आपण ऐकूया. म्हणजे आम्हालाही महाराष्ट्रातला एक भूमिका मांडायची आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने ह्या गोरक्षकांच्या, ठराविक गोरक्षकांच्या तथाकथित का विरोधात आहे आणि काय चाललंय हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना समजावं, ह्याचीच आमची एक मनापासूनची भावना आहे. काका, तुमचं नाव काय?
गुलाब रघुनाथ पवार.
हा, तुमचं गाव वगैरे सांगा.
मुक्काम पोस्ट कुमटे, तालुका कोरेगाव.
तालुका?
कोरेगाव, जिल्हा सातारा.
बरं, तुमच्या किती म्हशी हो, काय विषय झालता, काय झालं?
म्हशी व्यापाऱ्याने आमच्या विकल्या होत्या आम्ही कोरेगावमध्ये आणि आम्हाला एक 8 दिवसानं पैसे देतो म्हणली होती. तर 8 दिवसाचं नंतर आम्ही पैशाला गेलो, ते म्हणले आमची गाडी, आम्ही कल्याण बाजारला निघालो असताना पुणे तिथे धरली गाडी आणि गोशाळेवाल्यांनी म्हशी उतरून नेल्या, तुम्ही कसाबाला म्हशी देताय म्हणून. जाऊन म्हशी बघितल्या, म्हणजे गोशाळेत ज्या नाव सांगितलं तिथं गेलो तर त्या गोशाळेत म्हशी नाहीत.
आता मला सांगा, तुम्ही त्या ज्या म्हणताय 11 म्हशी 10 रेडकू दिलेले, तुम्ही एका व्यापाऱ्याला विकलेलं काय?
हा, व्यापाऱ्याला दिल्या होत्या.
तुमची एक म्हस काय किमतीची आहे?
म्हैस 1.5-1.75 लाख रुपयाची
1.5 ते 1.75 लाख रुपयाची तुमची एक म्हस आहे.
हा, 6 ते 7 लिटर टायमाला दूध देणारी म्हैस आहे.
बघा, ह्यांची 1.5 ते 1.75 लाख रुपयाची म्हस होती आणि ह्यांनी व्यापाऱ्यांना दिली आणि व्यापाऱ्यांना त्यावेळी ह्यांना इसारत म्हणून फक्त 100 रुपये,
100 रुपये एका म्हशीचे आणि एका म्हशीचे 500 रुपये.
एका म्हशीचे 500 आणि एका म्हशीचे 100 अशी इसारत दिली. आणि आज सगळी रक्कम ज्यावेळी हे व्यापाऱ्याला मागतात त्यावेळी व्यापारी म्हणतो की मला या ठिकाणी आज मी देऊ शकत नाही, कारण सगळी ती गाडी जप्त केल्या आणि सगळे 11 म्हशी 10 रेडकू ते गोशाळावाला घेऊन गेल्यात. म्हणून आज आम्ही कोर्टाचा आदेश आला, 2 महिने तो व्यापारी कोर्टाची भूमिका ते लढला, 2 महिन्यानं निकाल लागला की ह्यांची जनावरं ह्यांना परत मिळावी. म्हणून आज आम्ही सगळी या ठिकाणी त्या गोशाळेत गेलो तर एवढी घाण की चिखल आणि शेण आणि मूत सगळं मिक्स झालंय, अतिशय घाण. आणि काल हे गेलते तर काल तरी तिथं जनावरं कुठलीच नव्हती. मुळात एक गाय तिथं मेलेली, तिला कुत्रं खात होतं. हे व्हिडिओ आमच्याकडे आहे, आम्ही वाटल्यास ते तुम्हाला दाखवतो. आणि आज आम्ही तिथं गेलो तर तिथं एकही, तिथं 11 पैकी एक पण म्हस नाही, एक सुद्धा रेडकू नाही. आणि ती म्हणतात की आम्ही मसरं चरायला सोडले ती. आणि जर ती मसरं जर हिने चरायला सोडली असतील तर ह्यांच्याकडनं दिवसाला म्हशीचे 500 रुपये आणि रेडकाचे 300 रुपये खवटी मग का मागतात जर चरायला सोडले असतील तर? बाकीची काय तिथं ठराविक गया होत्या, मग हिंचीच का चरायला गेली?
चराई सोडलेली जरी असली तरी संध्याकाळी 6 वाजता परत येते. धारा दूध देणारी जनावर आहेत. जनावरच हयात नाहीत तर देणार कुठनं परत?
तुम्हाला म्हणजे पूर्ण शंका आहे की तिने विकली ती?
विकलेत, विकले. जनावर नाहीत आमची तिथं.
म्हणजे त्या तथाकथित गोरक्षकांनी तिथं विकले ती.
विकून विकून त्यांनी विकून पैसे घेऊन मोकळे झाले.
आणि त्यांनी ओळखलं ही माग शेतकरी येऊ शकत नाही, व्यापारी येऊ शकत नाही, कारण एकच की एका जनावराचा तिने दिवसाला 500 रुपये खावटी लावलाय. म्हशीचा 500 म्हणजे 11 गुणुले 500 करा, 5,500 झाले. आणि बारकी 10 रेडकू एकाचं 300 रुपये लावल्यात, ती 300 गुणुले 10 करा, 3,000 रुपये झाले दिवसाचे. म्हणजे एका दिवसाचे 8,500 झाले. ते 5.5 अधिक हे 3, 8,500 गुणुले 2 महिने झाले ही लढत्यात, म्हणजे 60 करा, म्हणजे जवळपास 5.5 ते 5.75 लाख रुपये. आता ते म्हणतात पैसे घेऊन या आणि मग आम्ही तुम्हाला जनावर धावतो. आता ही काय धावणार? तुम्हाला वाटतं धावतील?
नाही नाही, जनावरच नाहीत ना, जनावरच नाहीत हयात तर धावणार कुठं ते?
म्हणून हा विषय कुठेतरी आम्ही जो घेतलाय तो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा जागृत विषय आहे.
जनावरच नाहीत.
आपला ह्या तोटा झाला नाही पाहिजे. शेतकऱ्यांच्या पोरांनी आता स्वतः गोपालक होयाचं आणि या ठिकाणी एसीच्या ऑफिसमध्ये राहून ज्यांनी कधी गोटा बघितलाय, वैरण काढले नाहीत, धारा काढल्या नाहीत, ज्यांना म्हशीची गायची कास माहीत नाही, आम्ही कास बघून आम्ही कास बघून ओळखतोय ती कधी आली आणि ती गाभणी आहे का काय आहे.
दूध कुठनं येतं ते माहित नाही.
आणि ती माणसं आज आमच्या गाया पकडून आम्हाला शानपणा शिकवायला लागली, तर इथनं पुढं शेतकऱ्यांची तरणी पोरं हे शानपणा चालू देणार नाहीत, एवढंच मी सांगतो. आणि काका, तुम्ही एक लढलात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो आणि हा लढा आपण सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून येणाऱ्या काळात द्यायचा आहे.
चालतंय.
ची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.